मित्रांनो, काल अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरामध्ये रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, त्या मंदिराचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर पंतप्रधान मोदींनी जे भाषण केलं ते अतिशय सुंदर होतं. त्या भाषणामधनं त्यांनी लोकांना जो संदेश दिला तो खूप महत्त्वाचा आहे. लोकांना संदेश तर दिलाच, भारतातल्या सगळ्या लोकांसाठी काही ना काही होतं त्याच्यामध्ये, पण न्यायव्यवस्थेबद्दल मोदी जे बोलले ते समजून घेण्याची गरज आहे. राम मंदिराच्या रेफरन्समध्ये त्यांनी न्यायव्यवस्थेवरती एक कॉमेंट केली, ती आपण समजून घेतली पाहिजे. त्यांचं असं म्हणणं होतं की सगळे पुरावे मंदिराच्या बाजूनी होते, ही केस एक प्रकारे ओपन अँड शट होती, तरी न्याय मिळायला अनेक दशकं लागले आणि हा निकाल देऊन कोर्टाने न्यायव्यवस्थेचीच लाज राखलेली आहे. याचा अर्थ काय आहे? काहीही गरज नसताना ही केस इतके वर्ष कोर्टामध्ये रखडली. आता काशी विश्वनाथ आणि Mathura श्रीकृष्ण जन्मभूमी याच्यासाठी लढा सुरू झालेला आहे. त्या केसमध्ये तरी तुम्ही असं करू नका. हा याच्यातनं न्यायव्यवस्थेला दिलेला संदेश होता का? आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, अयोध्येच्या केसमध्ये आपण बघितलं आहे की शेकडो वर्षांच्या लढ्यानंतर जेव्हा ती जमीन, ती जागा राम मंदिराला मिळाली, हिंदू पक्षाला मिळाली, त्याच्या मागे हा अनेक वर्षांचा न्यायालयीन लढा होता. मुस्लिम पक्ष त्याच्याबद्दल म्हणजे ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे, ती आमचीच जागा आहे, ती मशीद आहे, याच्यासाठी अनेक वर्ष कोर्ट कचेऱ्या करत होता ब्रिटिशांच्या काळापासून. पण आपलं म्हणणं सिद्ध करायला ते एकही पुरावा देऊ शकले नाही, त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळेस केस हारत होते. अशीच केस काशी विश्वनाथ मंदिराची आहे. तिथे जी ज्ञानवापी मशीद आहे ती मंदिर पाडून बांधलेली आहे, हे तर स्पष्ट आहे, उघड उघड दिसतंच आहे ते. मशीदमध्ये जो वजूखाना असतो, हातपाय धुवायची जागा जी असते, तिथे शिवलिंग आहे, त्या टाकीच्या खाली शिवलिंग निघालेलं आहे. त्या स्ट्रक्चरकडे नुसतं बघितलं तरी हे लक्षात येतं की इथे मंदिर होतं, मंदिराचा फक्त कळस तोडला आणि त्याच्यावरती गुंबट ठेवला, घुमट ठेवला मशिदीचा, बाकी काहीही बदललेलं नाही आहे. तिथे हिंदू धर्माचे प्रतीकं त्या पूर्ण ठिकाणी आहेत, स्वस्तिक आणि बाकीचे.
आता ही केस कोर्टामध्ये आहे. ASI म्हणजे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया त्या मशिदीचं सर्वेक्षण करून राहिलं, त्याच्यामध्ये आणखीन त्याची तपास होईल, कार्बन डेटिंग होईल, गरज पडली तर काही एक्सकवेशन पण करतील. त्याच्यानंतर जे काही सत्य आहे ते लवकरच बाहेर येईल. ही झाली दुसरी केस. आता तिसरी केस आहे ना, ती मोठी इंटरेस्टिंग आहे आणि ती महत्त्वाची आहे. ती आहे श्रीकृष्ण जन्मभूमीची, मथुरेची. जागेसाठी पण हिंदू पक्ष लढा देऊन राहिला. मथुरेची केस या पहिल्या दोन केसपेक्षा, अयोध्या आणि काशी याच्यापेक्षा जास्त इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्याबद्दलचे जे काही पुरावे आहे ते इतके आश्चर्यकारक आहे, इतके भन्नाट आहे की काही विचारू नका. प्रसिद्ध इतिहासकार आहेत Meenakshi Jain, त्यांनी हा सगळा शोध करून, रिसर्च करून सगळ्या पुरावे जमा केलेले आहेत, सगळे पुरावे बाहेर काढलेले आहेत, त्याच्याबद्दल पेपर्स लिहिलेले आहेत, पुस्तकं लिहिलेले आहेत. त्यांचे खूप व्हिडिओज पण अवेलेबल आहेत यूट्यूबवर, तुम्ही ते जरूर बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल मथुरेच्या आणि एकूणच भारताच्या इतिहासाबद्दल. जे पुरावे Meenakshi Jain यांनी काढलेले आहे, Meenakshi Jain यांनी मिळवलेले आहे आणि जे अनेक वर्षांपासून अवेलेबल आहेत, ब्रिटिशांच्या काळापासून जे अवेलेबल आहेत, ते जर बघितले तर एक गोष्ट साफ आहे की जर हे मॅटर कोर्टात गेलं तर कोर्ट एका दिवसात निकाल देऊ शकते याचा, तो पण हिंदूंच्या बाजूने, हिंदू पक्षाच्या बाजूने. एवढे भक्कम, एवढे सॉलिड पुरावे हिंदूंच्या बाजूने तिथे आहे. आपल्याला माहिती आहे की भारतावरती अनेक वर्षांपासून, अनेक शतकांपासून मुघल म्हणा, बाकीचे लोक, ब्रिटिश, फ्रेंच, पोर्चुगीज या लोकांनी हल्ले केले आहे. अनेक शतकं भारताची लूट केलेली आहे. मथुरेवरती पण हल्ला झाला त्याच्यापैकी एक. त्या हल्ल्यामध्ये सगळं शहर बेचिराख झालं, काहीच उरलं नव्हतं तिथे. जे काही उरले जुन्या हिस्टॉरिकल बिल्डिंग्स म्हणा किंवा कृष्णाचं मंदिर वगैरे या ज्या गोष्टी आहेत तिथल्या, त्याचे फक्त अवशेष उरलेले आहेत. या ठिकाणी एका स्ट्रक्चरमध्ये जे श्रीकृष्णाचं मंदिर आहे असा त्याच्यावरती उल्लेख आहे त्या भिंतीवरती, तिथे एका दाराचं 8.5 फूट उंचीची चौकट आहे. ती लाकडी चौकट असते ना दाराला, 8.5 फूट उंचीची, ती पण अर्धवट आहे, पूर्ण नाही आहे. म्हणजे जर दरवाजाची चौकटच एखाद्या इमारतीची 10-12 फुटाच्या आसपास असेल तर ती बिल्डिंग किती भव्य असेल याचा विचार करा.
इतकं भव्य मंदिर तिथे होतं आणि तिथे एक शिलालेख आहे, तो पण आता त्या हल्ल्यांमध्ये पडझड मोडतोड करण्यामध्ये अर्धवटच उरलेला आहे. त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे की हे घर कोणी बांधलं त्याचं नाव लिहिलेलं आहे, कोणासाठी बांधलं ते लिहिलेलं आहे. जो ते बांधणारा होता, मंदिर बांधणारा, त्यांनी तिथे लिहून ठेवलेलं आहे की मी वासू, माझं नाव वासू आणि हे देऊळ मी देवांचे देव वासुदेव यांच्यासाठी या महास्थानावर बांधून राहिलो. महास्थान म्हणजे जन्मस्थान पण असू शकतं किंवा श्रीकृष्णाच्या आयुष्यातली एखादी महत्त्वाची घटना जिथे घडली ते असू शकतं. आता याच्यापैकी वासुदेव कोण आहे हे सांगायला पाहिजे काय? सगळ्यांना माहीत आहे. असे अनेक पुरावे आहेत. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी नोट करून ठेवलेल्या गोष्टी, परदेशी प्रवासी जे आले त्या प्रवाशांनी आपल्या प्रवास वर्णनामध्ये लिहिलेल्या गोष्टी, इतिहासकारांनी नोंदी ठेवलेल्या आहेत त्या, ग्रीक अधिकारी आणि प्रवासी जे आले त्यांनी जे रेकॉर्ड्स केले आहेत ते, या सगळ्यांनी लिहून ठेवलेलं आहे की तिथे मंदिर होतं. इथे हिंदू लोक तिथे जाऊन पूजा करतात, श्रीकृष्णाचा जन्म इथे झाला होता हे हिंदू लोकांना माहिती आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये तेव्हा त्यांच्या सरकारचं जे आर्किओलॉजिकल सर्वे होतं त्या डिपार्टमेंटनी पण सर्वे केला. त्याच्यामध्ये तर काही पॉलिटिक्स असण्याची गरज नाही, प्रोफेशनल सर्वे झाला तो. त्याच्यामध्ये मथुरेमधली ती जागा जिथे आज मंदिर, मशीद आणि मंदिर एकत्र दिसतं आपल्याला, तो पूर्ण परिसर हा श्रीकृष्णाचं जन्मस्थान असल्याचे पुरावे त्याच्यामध्ये सापडले आहे. आता अजून काय पाहिजे पुरावे याच्यापेक्षा वेगळे? तरी पण त्याचा डिस्प्यूट आहे आणि तो डिस्प्यूट अयोध्येसारखा ड्रॅग व्हायला नको अशी सगळ्यांची इच्छा आहे. मित्रांनो, महमूद गझनवीनी जेव्हा नवव्यांदा भारतावरती हल्ला केला, टोटल 9 वेळा हल्ला केला त्यांनी, तेव्हा नवव्यांदा जेव्हा त्यांनी हल्ला केला तेव्हा तो मथुरेवर गेला, तिथे हल्ला केला. त्याच्यासोबत एक इतिहासकार असायचा, तो सगळ्या गोष्टी लिहून ठेवायचा. जिथे जिथे महमूद गझनवी जायचा तिथे तिथे जर गेल्यावर त्या शहराचं नाव काय, तिथे काय आहे, बिल्डिंग्स काय आहेत, घरं कोणाची आहे, मंदिरं कोणाची आहे, सगळं तो लिहून ठेवायचा. मथुरेबद्दलही त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्या पूर्ण हल्ल्याचं जे डॉक्युमेंटेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये त्या इतिहासकार जो असायचा गजनवीसोबत, त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे की इथे इतके भव्य मंदिर होते की आम्हाला ते बघून आश्चर्य वाटलं, हे बांधले कसे हा आमच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न पडला. या सगळ्या गोष्टी त्या इतिहासकारांनी लिहून ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर 100 वर्षांनी, म्हणजे गजनवीचा जो हल्ला झाला त्याच्यानंतर 100 वर्षांनी एक दस्तावेज तयार केला गेला. त्याच्यामध्ये श्रीकृष्णाचं मंदिर बांधल्याचा उल्लेख आहे. मथुरेची जी कहाणी आहे ना त्या जन्मभूमीच्या जागेची, ती एवढी भन्नाट आहे की बस रे बस. ती जागा ब्रिटिशांनी गव्हर्नमेंट लँड म्हणून नोटिफाय केली. मग तेव्हा राजा पटनीवाल म्हणून एक राजा होता, त्यांनी 13 एकर जागा घेतली ब्रिटिशांकडनं. 13 एकर जागेचे मालक राजा पटनीवाल. त्यांच्यानंतर त्यांचे वंशज त्या जागेचे मालक झाले. नंतर ते खाली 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 पुढच्या पुढच्या लोकांकडे येत राहिलं, पण कधीच ती जागा डिव्हाइड नाही झाली, ती इंटॅक्ट राहिली. राजा पटनीवाल यांची इच्छा अशी होती की तिथे भव्य श्रीकृष्णाचं मंदिर बांधलं पाहिजे. याचे पुरावे ब्रिटिश कागदपत्रांमध्ये आहे. त्याच्यानंतर काय झालं, अचानक ब्रिटिश सरकारकडे मुस्लिम पक्षाच्या तक्रारी यायला लागल्या, ही जागा आमची आहे, ती चुकून तुम्ही यांना दिली किंवा यांना दिली, ते चुकलेलं आहे वगैरे वगैरे. ब्रिटिश सरकार अधिकारी म्हणाले की ठीक आहे, मालकी सिद्ध करा, पुरावे द्या. जसं अयोध्येमध्ये झालं तसंच इथे मालकी काही मुस्लिम पक्ष सिद्ध करू शकला नाही. कोर्टात जायचे, कोर्टात केस हारायचे, परत यायचे. एकदा तर ब्रिटिश सरकार म्हणजे कोर्टाने त्यांना हाकलून दिलं सिरियल पिटिशनर म्हणून, तुमच्याकडे पुरावे नाही, तुम्ही सिद्ध करू शकत नाही, इतक्यांदा केस हारले, सारखे सारखे केस काय करता, चला निघा. हे सगळं झाल्याच्या नंतर 1944मध्ये राजा पटनीवालचे जे काही तेव्हाचे वंशज होते त्यांनी ही जागा जुगल किशोर बिर्लांना दिली. त्याचं कारण असं होतं की त्यांच्यावरती 13,000 रुपयांचं कर्ज होतं जे त्यांना फेडणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी बिर्लांना ऑफर दिली की तुम्ही हे कर्ज फेडा आणि जागा तुमच्या नावावर, आम्हाला हे मंदिर बांधणं काही शक्य नाही, तुम्ही इथे श्रीकृष्णाचं मंदिर बांधा. त्याच्यासाठी बिर्लांनी एक ट्रस्ट पण बनवला, मदन मोहन मालवीय त्याचे ट्रस्टी पण होते, पण ते नंतर बिर्ला काही बांधू शकले नाही. मग अचानक मध्येच एक श्रीकृष्ण सेवा संघ नावाची एक बॉडी तयार, म्हणजे एक संस्था तयार झाली.
त्या श्रीकृष्ण सेवा संस्थेला कायदेशीर लोकस स्टँड काही नाही, कायदेशीर अधिकार काही नाही, जमीन मालकी नाही, जमिनीवर अधिकार नाही. त्या श्रीकृष्ण सेवा संघाने त्या एकूण जमिनीपैकी 13 एकर जमिनीपैकी 2.7 एकर जागा ईदगाह पार्टीला दिली, मुस्लिम पक्षाला. म्हणजे ब्रिटिश काळामध्ये जे एकही केस जिंकले नाही, आपली मालकी सिद्ध करू शकले नाही, त्यांना अचानक ती जागा मिळाली, ज्यांना ब्रिटिशांनी हाकलून दिलं होतं कोर्टातून. मग त्यांना ही जागा मिळाली कशी काय? आणि हे सगळं होत असताना तेव्हाचं सरकार काय करत होतं? कोणाचं सरकार होतं? पंतप्रधान कोण होतं? पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. आणि असं म्हणतात, म्हणजे मग ह्याचे काही पुरावे आत्ता माझ्याकडे नाही आहे, पण असं म्हणतात की इंदिरा गांधींचं सरकार मायनॉरिटी गव्हर्नमेंट होतं, अल्पमतातलं होतं, ते वाचवायसाठी इंदिरा गांधींनी हे केलं, आपलं सरकार वाचवलं. मग आता प्रश्न असा आहे की आपलं सरकार वाचवायला इंदिरा गांधींनी हिंदूंचा विश्वासघात केला का? जिथे मशिदीचा एकही पुरावा नव्हता आणि जी बरं हे जागा जी दिली ना ईदगाला त्या श्रीकृष्ण सेवा संघाने, ती 1968 नंतर दिली, 68मध्ये दिली, त्याच्यानंतर ती मशीद तिथे बांधली. त्याच्या आधी जितके डॉक्युमेंटेशन्स अवेलेबल आहे या जमिनीबद्दलचे, त्याच्यावर कुठेच मशिदीचा उल्लेख नाही आहे. जर हजारो वर्ष त्या जमिनीवर मशिदीचा उल्लेख नाही आहे, तर ती अचानक मशीद आली कुठून? 1968मध्येच कशी काय ती तयार झाली? आणि सध्या जी मशीद आहे ही त्याच 2.7 एकर जमिनीवर आहे का? याचा पण तपास व्हायला पाहिजे. असंही एक त्याच्यामध्ये Meenakshi Jain यांनी असं एक म्हटलेलं आहे की बुवा सध्या आपल्याला जे कृष्ण जन्म म्हणून दाखवतात जेलसारखं, ते ओरिजिनल नाही आहे, ते नंतर बनलेलं आहे. ओरिजिनल म्हणजे जे मूळ जन्मस्थान होतं श्रीकृष्णाचं ते त्या मशिदीच्या खाली आहे. एक्सकवेशन व्हायला पाहिजे, तपास व्हायला पाहिजे. श्रीकृष्ण जन्मभूमीबद्दल हिंदूंच्या बाजूनी भक्कम पुरावे आहेत, त्याच्यामुळे ही केस कोर्टात गेल्यानंतर ड्रॅग करण्याचं काहीही कारण नाही. सगळे पुरावे आहेत, मुस्लिम पक्षाकडे काहीही पुरावे नाही आहेत. त्याच्यामुळे पंतप्रधान काल जे म्हणाले त्याला विशेष महत्त्व आहे. पंतप्रधान काय म्हणाले काल की भारत के तो संविधान में उसके पहली प्रति में भगवान श्री राम विराजमान है. संविधान के अस्तित्व में आने के बाद भी दशकों तक प्रभु श्री राम के अस्तित्व को लेकर कानूनी लड़ाई चली. मैं आभार व्यक्त करूंगा भारत की न्यायपालिका का, जिसने न्याय की लाज रख ली. न्याय के पर्याय प्रभु श्री राम का मंदिर भी न्यायबद्ध तरीके से ही बना.
अयोध्येचा न्याय मिळायला अनेक दशकं लागले, मथुरेच्या बाबतीत हे व्हायला नको, कोर्टामध्ये आता ही केस जास्त ड्रॅग व्हायला नको, तुमची लाज तुमच्याच हातात आहे. हा याच्यातनं दिलेला छुपा संदेश आहे का? विचार करा. आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.